हां.
मग
नाहीत ना.
पप्पा मग
नाहीत ना.
पप्पा मग
नाहीत ना.
पप्पा आता म्हणतात.
असं पण केलं. Thank you.
हे पण
वेलकमला काय म्हणते चिनू तू?
हे पण
काय म्हणते?
चिनू, तुझ्याकडं पैसे नाही ती.
नाही.
धर. घे की.
तुझ्यातलं पैसे नाही का?
नाहीत ना.
इथं
Thank you. काय झालं?
पैसे नाहीत माझे.
तुझ्याकडं नाहीत?
नाही.
धर ना मग.
तुझ्यातले पैसे नाहीत का?
हाय ते माझ्याकडं.
नाही का?
नाही ना.
इथं इथे पैसे.
Thank you.
हे पण
झोपतो आता. काय झालं?
माझ माझ्यातलं पैसे नाही.
तुझ्याकडं पैसे नाहीत होय, म्हणून टेन्शन आले होय?
नाही. हम्म.
का? कुठं कुठं जाणार आहेस? फिरायला जाणार आहे?
अहो, ते तिथं दिली आणि तिला तेवढा मला.
होय.
हम्म.
कशाला पैसे लागणार आहे?
अहो, इथं भांडली लागली मला.
होय.
हम्म.
जेवला का नाही?
नाही.
पैसे नाही ते होय.
हम्म.
बरं, मी देऊ?
द्या ना.
देऊ होय.
हम्म.
धरा ना.
मग तुम्ही काय करताय?
आम्ही बसलोय, तुम्ही काय करताय?
मग मी मी बसलोय.
होय, जेवला का नाही?
नाही.
काय खाल्लं?
बाटापटी.
आता तर मला जेवलो नाही म्हणून.
नाही जेवला.
होय.
हम्म. पप्पा, तुझ्यातले पैसे नाहीत का?
मग नाहीत ना.
इधर.
ते बांगड्या कोणी आणल्या?
मग मम मम्माने.
असं टाकायचं नाही पैसे. मग म्हणून आणले होय.
हम्म.
कुठनं?
त्या.
यात्रा कधी आहे तुमच्या गावची?
अहो, तिथल्या.
यात्रेला गेलेला का नाही पालीच्या? गेलेला होय. हम्म.
पप्पा,
काय काय आणलं मग?
काय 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 आणलं?
तुझ्यातले पैसे नाहीत का?
हाय ते माझ्याकडे पैसे. काय काय आणलं तुम्ही?
नाही तर
नाहीत ना.
इधर.
Thank you.
हे पण.
काय झालं चिनू, का नाराज बसल्यास?
अरे, माझ्यातलं पैसेच नाही.
तुझ्याकडे पैसे नाही होय? कुठं जायचे आहे का तुला?
हा.
कुठं जायचे आहे?
फिरायला.
फिरायला?
फिरायला पैसे लागतात होय?
काय काय खायचे आहे तुला?
हम्म. हम्म, हम्म.
चिप? चिप्स खातेस कशाला? चांगलं काहीतरी खायचं.
अगो, अहो, तो मोठा जात होती मी तिथं.
समोसा खातोय?
समोसा.
हम्म.
समोसा आणला होय?
आणि भूत आलं इथंच माझ्या माझ्या.
होय.
हम्म.
समोसा आवडतोय तुला?
हम्म.
समोसा आणि चटणी आवडतोय?
हम्म. हम्म.
मग समोसा आणू तुला?
थांबा. आणि माझ्यातलं पैसेच नाही.
पैसे आणून पैसे मी देतो की.
इथे ना.
देऊ होय? धरा ना. Thank you म्हणा.
पप्पा तुझ्यातलं पैसे नाही तर
माझ्याकडं नाही ना पैसे.
इथं एक पण
Thank you.
तेच नाही टाकायचं बाळा, हातात द्यायचं.
बर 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 बर. आता झोपूया का?
पप्पा नतो.
नको, मला भुका लागल्या त्या.
पण नतो ना.
काय का
नतो रुपू.
जेवायचं नाही? जेवाय का नको? जेव्या ना का?
नतो. पप्पा मी मी बसली, मी लांदुरी पप्पा.
होय, रागवलीस होय तू?
लादवली की तू.
का
मी माझ्यातलं पैसेच नाही.
म्हणून रागवले होय? हम्म, जरा इकडं बघ माझ्याकडं. मी देऊ तुला पैसे?
देव ना.
देऊ होय. आहेत का आता?
काय?
खुश का?
हा हा.
खुश ना आता? आता काय काय आणणार मला सांग.
थांब थांब थांब, नंतर
हम्म, हम्म, नाही झोपत मी. तू काय काय आणणार सांग.
थांब, नंतर रुपू.
तू सांग मला आधी काय आणणार.
तू मोठा.
समोसा.
Bye bye.
Bye bye बेटा.
इथं पप्पा.
कुठं चालली तू?
माझ्या मागे. तिला तिला पाहिजे पांडाय.
ये पटकन इकडं.
पप्पा ही बघ, मी समोर आणला.
Thank you.
हे पण आता आम्ही दोघी जाणार. तुला पण आणला यो तू इथं तुला पाहिजे.
Thank you बेटा.
हे पण
हम्म, त्या पेट्रोल पंपला भूक लागली त्या टाक. त्याला भूक लागल्या, टाक त्या.
नाही.
अयो. काय करते? समोसा खाते होय? का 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 बाय बाय.
आता हे राहत होते.
हम्म.
असं सॉस घ्यायचा हा आणि असं खाऊन टाकायचं.
पप्पा तुला पण होतात.
हम्म. चला जेवायला जाऊया आता.
नोट
मला भूक लागली आता.
नतो.
समोसानं माझं पोट भरत नाही. अयो. हम्म.
बास की, संपला की समोसा तो.
तसं.
असं खाते तो समोसा.
पप्पा इथलं पिन ना.
हम्म.
पप्पा पप्पा बघ,
काय झालं बेटा?
माझ्यातलं पैसेच नाही.
होय, म्हणून नाराज आहेस होय?
हम्म. हम्म.
हम्म, हम्म, हम्म. आजी कुठं आहे तुझी?
आणि दिली बाय.
बाहेर गेली होय?
हम्म.
हम्म, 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 हम्म. बी कुठं आहे?
बीच बित गावाला दिलं
काका
आणि ताता तुला.
स्कूल ना. हम्म, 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 हम्म. मग काय विशेष?
इथे पैसे नाही माझ्यातला.
विशेष पैसे नाही तिच्याकडे.
विशेष पैसे नाही होय तुझ्याकडं, म्हणून नाराज आहे होय तू.
म्हणून टेन्शन मध्ये आहेस होय तू?
हां,
हम्म, हम्म, हम्म.
हम्म, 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 हम्म.
किती पैसे पाहिजे?
म्हणून म्हणून मी बसली आता
किती पैसे पाहिजे तुला?
तार.
चार? किती चार?
कशासाठी?
पण
समोसा नाही. पप्पा आणल ना समोसा, पैसे कशाला पाहिजे तुला?
आता तिथं
पप्पाला सांगायचं फोन करून, पप्पा मला
बाबा माझ्यातलं पैसे
मग मी आणतो की समोसा.
नको पैसे, तू समोसा घेऊन ये.
दे.
बर घे.
बाय बाय. पण तू
बाय बाय. मला पण बाय करा.
मग मला बाय कर.
बाय. फ्लँकिसी द्या,
पप्पा पप्पा तू इथं बता मी
हा मी मला फलांकीच देखल्या.
फ्लँकिसी द्या, डन करा. आणि तू काय म्हणती का? लाईक करा, सबस्क्राईब करा. कशी म्हणती तू?
सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye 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 bye.